Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded. Nanded Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली बिलोली तालुक्यातील पाच माजी नगराध्यक्ष भाजपमध्ये विलीन झाले. मात्र याविरुद्ध न डगमगता काँग्रेसकडून दिवसरात्र पक्षाने दिलेल्या उमेदवारास सर्वाधिक मताधिक्य मिळवून देत विजयी करण्यामध्ये मोलाची भूमिका बजावली ती काँग्रेसचे एकमेव माजी नगराध्यक्ष भीमराव जेठे यांनी. नांदेड जिल्ह्यातील एकमेव राखीव मतदारसंघाचे आमदार यांनी तेरी भी चूप और मेरी भी चूप ही भूमिका निभावत असल्याने स्थानिक मतदार दुखावले गेले, तर कार्यकर्ते मात्र गोंधळात पडले. मतदारसंघातील मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक व दलित मतदार असल्याने येथे नेहमीच काँग्रेस आणि मित्रपक्ष वरचढ ठरत आहे. या राखीव मतदारसंघातील मतदारांमध्ये सर्वपरिचित आणि लोकप्रिय चेहरा म्हणून माजी नगराध्यक्ष भीमराव जेठे यांची ओळख आहे. सर्वांगीण दृष्टीने या भागातील तळागाळातील लोकांपर्यंत त्यांचा सोबत राहत अडल्या नडल्यांना नेहमीच अनपेक्षितपणे सहकार्याचा धक्का देणे ही भीमराव जेठे यांची जमेची बाजू आहे. नुकत्याच नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांच्या प्रथम दौऱ्यानिमित्त झळकलेल्या होर्डिंग्समुळे माजी नगराध्यक्ष भीमराव जेठे यांच्या या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या प्रचाराने अनेकांच्या भुवया उंचावल्या. आता बाहेरील आयात उमेदवारापेक्षा स्थानिक उमेदवारांना संधी द्यावी अशी मागणी मतदारसंघात जोर धरत असून पक्षाने संधी दिल्यास पुन्हा एका निष्ठावान आणि जनसामान्यांचे नेते म्हणून माजी नगराध्यक्ष भीमराव जेठे यांच्या रूपाने या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार असं स्पष्टपणे दिसत आहे.
जो कार्यकर्ता काम करतो, धडपड करतो, विचारी आहे, त्या कार्यकर्त्याचा विचार या, या ठिकाणी आपण निश्चित करतात. आम्हाला माहित आहे केंद्रीय कमिटी काय आहे, प्रदेश कमिटी काय आहे. आम्ही त्यांना जर माणूस आमची सगळी कमिटी खासदार वसंतराव साहेब चव्हाण आहे. आम्ही सगळे जर तुमच्याकडे येतो, तुम्ही जे म्हणसाल ते फायनल.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.